आता बघूया बुद्धिजन्य अनुभव आणि तसाच ज्ञानजन्य अनुभव. बुद्धितत्व हे संसारामध्ये काम करते, खूप काम करते, तर आत्मतत्व हे किती काम करेल याची कल्पना येईल. कारण आत्मतत्व हा तर प्रत्यक्ष प्रकाश आहे. दादाश्री म्हणतात, आम्ही बुद्धीला लबाड म्हणतो, तिचं कधीसुद्धा ऐकू नका. तिला तर सांगून द्या की अहो बुद्धी ताई, तुम्ही मला जन्मभर त्रास दिलात, ताई तुम्ही आता माहेरी जा खुशाल, ज्यांना तुमची आवश्यकता आहे त्यांच्याकडे जा, आम्हास तुमची आता आवश्यकता नाही, असं म्हणून बुद्धीला पेन्शन देऊन पाठवा. बुद्धीपाशी तंटा करून तिला पाठवू नका. बुद्धीला असं वाईट वागवलं तर मोक्ष प्राप्त होणार नाही, म्हणून तिला नीट समजावून पेन्शन देऊन जाऊ द्या. पेन्शन म्हणजे आश्वासन. दादाश्री म्हणतात, जर तुम्हाला मोक्षात जावयाचे असेल तर बुद्धीचं जरा पण ऐकू नका. बुद्धी तर अशी आहे की ज्ञानी पुरुषाचे सुद्धा वाकडे दाखवील. अरे ज्यांच्यापासून तुम्हाला मोक्ष प्राप्त होणार आहे त्यांना तुम्ही वाईट म्हणणार तर निश्चितच मोक्ष तुमच्यापासून अनंत अवतार अनंत जन्म दूर जाईल. बुद्धी ही संसारामध्ये तक्रार निर्माण करते. बुद्धिताई विलक्षण आहे बरं का, तिचं जर ऐकलं तर तुम्ही कुठल्या कुठं फेकलं जाल. अरे रात्री दोन वाजता उठवून बुद्धिताई वाकडं दाखवते. आता बघा, एक हिरा पाच अब्ज रुपयाचा आहे आणि तुम्ही जर शंभर जव्हेरांना त्याची किंमत आकारण्यास सांगितली तर सर्वजण निरनिराळी किंमत सांगतील, कारण प्रत्येकजण आपापल्या बुद्धीप्रमाणे किंमत करतो. हिरा तर तोच आहे, किंमत का वेगवेगळ्या? कारण प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये फरक आहे. दादाश्री म्हणतात की हा जो ज्ञानावतार तुमच्या बुद्धीच्या भाषेत येणार असं नाही, म्हणून मोजमाप करू नका.
ज्ञानी पुरुषाच्या बुद्धीने मोजमाप करण्याचा प्रयत्न करू नका. ज्ञानी पुरुषाचा तर एक एक अवयव त्याचे दिव्य कर्म पूजन करण्यासारखे आहे. त्याच्याजवळ बुद्धी वापरणं योग्य नाही. हा ज्ञानी पुरुष तर देहधारी आहे, परंतु आत अजब तऱ्हेचं अहर्निश जागृत रूप आहे. तुम्हाला जे दिसतंय तो देहधारी ज्ञानी पुरुषाचा नाटकाचा भाग आहे. दादाश्री म्हणतात, आम्ही संपूर्ण नाटकी भाषेमध्ये राहतो, आम्ही अबूध आहोत. अबूधच्या संगतीत तुम्हाला पण अबूध होता येईल. जगातील लोकांचे काम बुद्धी चालवते, परंतु ज्ञानी पुरुषाची कामे व्यवस्थित शक्ती चालविते, म्हणून त्याच्यामध्ये अडचणी येत नाही. आता बुद्धी काय आहे? अहो, ही तर पूर्वीच्या आयुष्याचा तुमचा दृष्टिबिंदू, तुमचा व्ह्यू पॉइंट आहे. चोर चोरी करतो तो त्याचा दृष्टिबिंदू आहे. तो मागील जन्माच्या बुद्धीने शिक्का मारून टाकलाय, म्हणून तो या जन्मात चोरी करतो. जर चांगल्याची त्याला संगत मिळाली तर परत नवीन दृष्टिबिंदू, हा जुना दृष्टिबिंदू बदलून नवीन व्ह्यू पॉइंट येतो, बदलतो आणि मग तो नक्की करतो की चोरी करणं हे खोटं आहे, वाईट आहे. मग त्याचा मागील जन्माचा दृष्टिबिंदू जो आहे त्याच्या आधाराने तो या जन्मात चोरी करतो. पण आता काय झालं, चोरी हा वा करणं वाईट आहे, हा त्याला नवीन दृष्टिबिंदू मिळाला, तर मग पुढील जन्मात चोरी करू नये अशी बुद्धी त्याला प्राप्त होते.